उठोनिया प्रातकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली. मुकुट वाहिले विष्णूने तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी. येऊनी श्रीहरी क्रीडा करे स्वानंदे. तुळशीसी मंजुळा येता पळ सुटे यमदेवता. अद्वैत तुळ कृष्ण स्मरता नासे दुरित चित्ताचे. जे जे तुळशी घालती उदक ते नर पावती ब्रह्मसुख. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामेने अहंकाराने कृष्णाची सुवर्णतुला केली. एका पारड्यात श्रीकृष्ण तर दुसऱ्यात सर्व सोळा हजार एकशे आठ राण्यांचे दागिने घातले. शेवटी द्वारकेतील सर्व घरातील दागिने घातले, परंतु तुला काही होईना. शेवटी रुक्मिणी मातेने मोठ्या भक्तीने कृष्णाचे चरणवंदन करून एक तुळशीचे पान टाकताच पारडे बरोबर झाले. तुळस ज्याप्रमाणे अत्यंत पवित्र मानली जाते तितकीच तुळशीची काडी देखील पवित्र मानली जाते. ज्याप्रमाणे आपण तुळशीच्या पानाचे काही उपाय करत असतो तसेच तुळशीच्या वाळलेल्या काड्यांचे देखील आपण काही उपाय करायला हवेत. हे उपाय केल्यानं आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची, भगवान श्री हरिविष्णूंची कृपा राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होणार आहेत. तुळशीच्या काडीचा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुलसी विन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथ वसती यमकिंकर आज्ञा आहे म्हणून. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुलसी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्म मरण नाही त्यांना नामा म्हणे. याचा अर्थ असा होतो की ज्याच्या घरामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकरच म्हणायला हवं. तिथं यमदूताचं वास्तव्य असतं, ते ईश्वराची आज्ञा म्हणून. ज्याच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न असतात आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात तर त्यांचे जन्म मरण चुकलेच म्हणून समजावे. तर अशा या आपल्या अंगणातील तुळशीची आपण दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करत असतो, तुळशीला जल अर्पण करत असतो, पण कालांतराने ही तुळस सुकून जाते, वाळून जाते. मग आपल्याला कळत नाही की या तुळशीचं काय करावं. मग आपण ती काढून त्या ठिकाणी नवीन तुळस आणून लावतो. परंतु ही जर वाळलेली तुळस असेल तर ती इकडं तिकडं फेकू न देता आपल्याला त्याचे काही उपाय करायचे आहेत. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते पाहूया. तुळशीच्या वाळलेल्या काड्या या आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने त्या धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या काड्या सुकवून घ्यायच्या आहेत, वाळवून घ्यायच्या आहेत. वाळलेल्या ज्या काड्या असतील किंवा तुळशीची जी वाळलेली पानं असतील तर ते देखील आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. आणि या सुकलेल्या तुळशीच्या काड्यांची आणि या पानांची आपल्याला बारीक पूड पावडर करून घ्यायची आहे आणि ती गाळून घ्यायची आहे. गाळणीनं घेऊ शकता किंवा इतर कशानेही. आणि दररोज सकाळी संध्याकाळी आपण ज्या वेळेला भगवान श्री विष्णूंची पूजा करतो, बाळकृष्णाची पूजा करतो तर त्यांना चंदनाचा टिळा लावत असतो. तर या चंदनामध्ये आपण ही जी केलेली का तुळशीच्या काड्याची पावडर आहे तर ती मिसळायची आहे.
आणि भगवान श्रीहरी विष्णूंना ही जर पावडर केलेली आहे तर त्याचा टिळा लावायचा आहे. आपण ज्या वेळेला भगवान श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करतो तर हा नैवेद्य देखील तुळशीच्या पानाशिवाय अपूर्ण मानला जातो. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी विष्णू नैवेद्य देखील स्वीकारत नाहीत, इतकं या तुळशीच्या पानाचं महत्त्व आहे. आणि म्हणूनच या तुळशीच्या काड्याची पावडर आपण जर भगवान श्रीहरी विष्णूंच्या बाळकृष्णाच्या कपाळी लावत असो तर भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करणार आहेत, आपल्या पूजनाचा ते स्वीकार करणार आहेत. दररोज आपल्या घरातील देवी देवतांची पूजा झाली की ही जी आपण पावडर केलेली आहे तर त्या पावडरीचा टिळा आपल्या घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या कपाळी लावायचा आहे. यामुळं आपलं मन हे स्थिर राहतं, शांत राहतं आणि आपल्या शरीरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, आत्मविश्वास वाढून मन एकाग्र होतं. त्याचबरोबर रोज सकाळी अर्धा चमचा तुळशीच्या काड्यांची ही जी पावडर केलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मध घ्यायचा आहे आणि ते सेवन करायचं आहे. त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. कारण आपली व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत असेल तर आपण कोणत्याही आजाराचा सामना सहज करू शकतो. ज्या वेळेला सकाळी आंघोळ करता तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या किंवा तुळशीची वाळलेली पानं टाकू शकता आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. या तुळशीच्या काड्यासोबतच या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर या ज्या काड्या आहेत तुळशीच्या तर त्या बाथरूममध्ये किंवा इकडं तिकडं न टाकता त्या गोळा करून तुमच्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा साठवून वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. परंतु या ज्या काड्या आहेत तुळशीच्या तर त्या अत्यंत पवित्र आहेत, त्यामुळं तुम्ही बाथरूममध्ये किंवा इतरत्र या काड्या टाकू शकत नाही. जर तुम्ही या काड्या इकडे तिकडे फेकल्या तर तुम्ही तुळशी मातेचा अपमान करताय असं होतं आणि माता लक्ष्मी नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाऊ शकते. त्यामुळं या तुळशीचा काड्याचा चुकूनही अपमान होईल असं काही करायचं नाही. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नाही, कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जर जात असेल किंवा घरावर सतत काही ना काही अडचणी येत असतील, विघ्न येत असतील, कोणत्याही कामामध्ये जर यश मिळत नसेल तर या तुळशीच्या ज्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. यासोबत तुम्ही तुळशीची पानं घेतली तरी देखील चालेल. तुळशीच्या काड्या घेत असताना तुम्ही त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला याचा उपाय करायचा आहे. या काड्या तुम्हाला देवघरासमोर ठेवायच्या आहेत. ज्यावेळेला आपण देवघरात देवी देवतांची पूजा करतो तर त्यावेळेला त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बसून या ज्या काड्या आहेत त्यांची विधिवत पूजा करायची आहे. ही तुळशीच्या काड्या या लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळे लक्ष्मी मातेची ज्याप्रमाणे आपण पूजा करतो तर त्याप्रमाणे या काड्यांची, या पानांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र येत असेल तर तो आणि तुळशी मातेचा मंत्र जप करायचा आहे. या ज्या काड्या आहेत तर त्या अभिमंत्रित करायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या जी पोटली तयार करून एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्ही या बांधायच्या आहेत आणि तुमचा घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते किंवा आपल्या घरावर जी काही संकट विघ्न येतात तर ती या दरवाजातूनच येत असतात. तर या दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला वरच्या साईडला आपल्याला ही पोटली बांधून द्यायची आहे. रोज सकाळी संध्याकाळी तुम्ही या पोटलीची विधिवत पूजा करायची आहे, म्हणजेच धूपदीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही जर ही सेवा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहणार आहे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या वाळलेल्या दोन ते तीन काड्या किंवा तुळशीची वाळलेली पानं या पाण्यामध्ये टाकायची आहेत. यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि यावरती झाकण ठेवून हे पाणी रात्रभर असेच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही तिन्ही सांजेनंतर कधीही हा उपाय करू शकता. आणि सकाळी ज्या वेळेला आपल्या घरातील आपण साफसफाई करतो, देवपूजा करतो, तर त्यानंतर हे जे हळदीचं आणि तुळशीचं जे पाणी केलेलं आहे तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करणार आहे. तसेच आपल्या घरातील धनधान्य ज्या ठिकाणी आपण ठेवतो तर त्या धनधान्यात या तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला आयुष्यभर कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहणार आहे. तुमच्या घरातील स्वयंपाकघरामधील प्रत्येक वस्तूमध्ये जरी तुम्ही या तुळशीच्या काड्या टाकून ठेवल्या म्हणजे चटणी, मीठ किंवा इतर ज्या स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत तरी देखील चालेल. या तुळशीच्या काड्यांचा किंवा तुळशीच्या पानांचा ज्यावेळेला आपण उपाय करत असो त्यावेळेला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की उपाय करताना, कोणतीही सेवा करताना या तुळशीच्या काडीचा किंवा तुळशीच्या पानाचा अपमान होणार नाही, कोणाच्या पायाखाली ही तुळशीची काडी किंवा पान येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर तुमच्याकडून कळत न कळत अशी जर चूक होत असेल तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊन कायमची तुमच्या घरातून निघून जाऊ शकते. त्यामुळं आपल्याला ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा आणि आपल्या घरात धनधान्याची कधीही कमतरता भासू नये यासाठी आपण ज्या ठिकाणी आपल्या घरातील पैसा अडका ठेवतो किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ही तुळशीच्या वाळलेल्या काड्या आणि पानं ठेवायची आहेत आणि दररोज आपल्याला देवघरातील देवीदेवतांची पूजा करताना या पोटलीची देखील पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील आणि घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते काम पूर्णच होत नसेल किंवा त्या कामामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील तर त्यावेळेला देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या किंवा पानं एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये किंवा एखाद्या लाल रंगाच्या पेपरमध्ये तुम्ही बांधून तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवू शकता. नेहमी जरी या काड्या किंवा ही जी पानं तुमच्यासोबत ठेवली तर देखील अतिशय उत्तम. तुमच्या कोणत्याही कामात अडचण येणार नाही, विघ्न येणार नाही, तुमची कामं माता लक्ष्मीच्या कृपेनं व्यवस्थित पूर्ण होतील. आता मी तुम्हाला हे जे उपाय सांगितलेले आहेत हे उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा.
ज्याप्रमाणे तुळशी पवित्र मानली जाते त्याचप्रमाणे तुळशीची काडी देखील तितकीच पवित्र आहे आणि त्यामुळेच तुळशीच्या काडीचा उपाय करताना हा मनापासून आणि श्रद्धेने करावा, जेणेकरून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभेल. ही जी तुळशीची वाळलेली काडी आहे तर ती आपलं नशीब बदलणार आहे, त्यामुळं हा उपाय करत असताना आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. वाळलेली सुकलेली तुळस इकडे तिकडे फेकू न देता आपण याचा अशा प्रकारे उपाय करायचा आहे आणि जर वाळलेली तुळस असेल तर त्या ठिकाणी आपण लगेचच दुसरी तुळस आणून लावायची आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीप्रमाणे या तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. तिन्ही सांजेला तुळशीजवळ तुपाचा किंवा तुम्ही जे देवाला दिवा लावण्यासाठी तेल वापरता तर त्याचा दिवा लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. त्याचबरोबर ज्यावेळेला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करत असाल तर त्यांना नैवेद्य अर्पण करत असताना ही जी आपण तुळशीच्या काड्याची पूड केलेली आहे, पावडर केलेली आहे, तर ती देखील तुम्ही नैवेद्य बनवण्याच्या ज्या वस्तू आहेत, पदार्थ आहेत तर त्यामध्ये देखील टाकू शकता, जेणेकरून भगवान श्रीहरी विष्णू तुम्ही केलेल्या नैवेद्याचा स्वीकार करतील आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतील. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी या तुळशीच्या वाळलेल्या काड्याचा उपाय अवश्य करा. उपाय करताना भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीचं आणि तुळशी मातेचा मंत्र जप करायला विसरायचा नाही. उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही अडचणी असतील, समस्या असतील कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.